अनुवादचे पुस्तक 8 अध्याय वचन 17. तसंच हे धन माझ्या सामर्थ्याने बाहुबळाने मी मिळवले आहे असं तू मनात म्हणू नको. देव देवाच्या लोकांना परमेश्वर बोलतो की काही लोक असे विचार करतात, देव कुठं दिलेत, मी माझ्या ताकदीने, मी माझ्या बळाने, माझ्या बुद्धीने या गोष्टी मला मिळाल्यात. परमेश्वर काही नाही आहेत, पण देव देवाच्या लोकांना परमेश्वर काही गोष्टीविषयी सावधानगी केला. देवाने म्हटलं, जर काही गोष्टी जर तुम्हाला मिळालेत तर देव पुढं वचन असं म्हणते की आजच्याप्रमाणे धन प्राप्त करून घेण्यासाठी परमेश्वरने काय दिलेत, शक्ती आणि सामर्थ्य दिलेले आहेत, असे आम्ही मनात म्हटले पाहिजेत. जर काही गोष्टी जर मिळाला, जर चांगले पोस्टवर असाल, जर तुम्ही चांगले अधिकारी असाल, जर चांगले जॉब असाल, गाडी असाल, बंगला असाल, जे काय तुमचे असेल देखील की त्याच्यात गर्व येऊ नाही आहेत. गर्व आला की आम्ही देवाचे उपकार आणि मी देवाची दया आम्ही विसरून जाऊ. मग आम्ही हेच म्हणू, मी माझ्या बळाने, मी माझ्या ताकदीने या गोष्टी मिळाल्या आहेत. देवाच्या प्रिय लेकरांनो, जर देवानं जर तुम्हाला टॅलेंट दिलं असेल, जर देवानं तुम्हाला बुद्धी दिली असेल, जर देवानं तुम्हाला समज दिलं असेल, त्या सगळ्या गोष्टीद्वारे आम्ही परमेश्वराचे आम्ही मनात हे विचार केले पाहिजेत की देवाने दिलेले आहे. जर आज माझ्याकडे शर्ट बी असेल, मी देवाला म्हणतो प्रभू तू दिलेला आहे. आज तुमच्याकडे जे बी आहे, तुम्ही जिथं बी असाल, तुम्ही आज जिवंत असाल, तुमचे हातपाय चांगले बी असाल, देवाला धन्यवाद द्या, प्रभू माझे हातपाय सलामत आहे. कारण देव म्हणतो देखील की मनात कधीच हे विचार करू नका म्हटला. जर तुम्ही मनात जर विचार हे केलेत की आम्ही देवाला विसरून जाऊ, की आम्ही देवाचे उपकार विसरून जाऊ, मग आम्ही काय करू, देवाची महिमा करण्याऐवजी आम्ही वस्तूची महिमा करू. आम्ही वस्तूची आम्ही काय करू, भक्ती करू. आम्ही देखील आमच्या जीवनामध्ये सर्व वस्तूद्वारे, या सगळ्या गोष्टीद्वारे परमेश्वराची महिमा झाली पाहिजे. प्रत्येक गोष्टी देवाने दिलेल्या आहेत. आज तुम्ही जिवंत आहेत, आजचे सकाळ आहेत, आजचे दिवस तुम्ही बघितलेत तर देवाचे आम्ही आभार मानले पाहिजेत. देवाने सांभाळला, देवाने सहाय्य केलेत, आम्ही देवाला धन्यवाद दिले पाहिजेत. आज तुमच्याकडे जे बी आहेत ते तुमची ताकदीने, तुमच्या बळाने, तुमच्या सामर्थ्याने ते भेटले नाही आणि ते देवाने, देवाच्या नावाने ते तुम्हाला प्राप्त झाले आहेत. ते देवाच्याद्वारे आज तुमचे चांगले जीवन, चांगले हेल्थ जीवन असेल, तुमचे जे बी असेल ते परमेश्वराने दिलेले आहे. त्याच्याद्वारे प्रभूला उंचा, सर्व गोष्टीद्वारे देवाची महिमा झाली पाहिजे.